आरग तालुका मिरज येथील मुख्य पाझर तलावामध्ये 100 बाय 100 फुटाची विहीर बांधण्यासाठी भरलेला पाझर तलाव सायफन करून रिकामा करण्यात येत आहे. 8 ते 10 दिवसांमधून गावाला पाणी पुरवठा सध्या होत आहे, मात्र याकडे लक्ष देण्याची वेळ ग्रामपंचायतकडे नाही. हे विशेषतः 21 दलघमी फूट पाणी क्षमता असणारा पाझर तलाव सायफनद्वारे रिकामा करण्यात येत आहे. त्यामुळे तलावाअंतर्गत येणाऱ्या शेतीला भविष्यात पाणी मिळणार का, असा प्रश्न निर्माण झालाय. 1972च्या दरम्यान या मुख्य पाझर तलावाची बांधणी रोजगार हमी योजनेमधून करण्यात आली. तलावाअंतर्गत 1,500 हेक्टर ओलिताखाली आले. त्यासह ग्रामपंचायतने जिल्हा परिषदची आरग बेडग नळपाणी पुरवठा योजना 36 लाख थकबाकीमुळे बंद पडली. त्यानंतर स्वतःची नळपाणी पुरवठा योजना या पाझर तलावातून गावाला पाणी पुरवठा योजना 1997 ते 98 पासून राबवण्यात आली. तेव्हापासून या पाझर तलावामधून गावाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. मात्र सध्याच्या ग्रामपंचायत प्रशासनाने या मुख्य पाझर तलावामध्ये 100 बाय 100 फुटाची विहीर बांधण्याची संकल्पना आणली आहे. या विहिरीची निश्चित जागा ठरवण्यासाठी तलावातील पाणी कमी होण्याची गरज निर्माण झाल्याने सध्या सायफनद्वारे तलावातील पाणी उपसा सुरू करण्यात आलाय. पाणी ओढेपात्रात सोडून देण्यात आले, त्यामुळे हजारो लिटर पाणी ओढा पात्रातून वाया जात आहे. गावाला मात्र 8 ते 10 दिवसातून पाणी पुरवठा होत असल्याने ग्रामस्थांनी असमाधान व्यक्त केलंय.